नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आठवणीतील मराठी शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. मागचा व्हिडिओ ही आपण अपूर्णांकांचा लहान मोठेपणा बघितला होता आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अपूर्णांकांचा लहान मोठेपणाच बघणार आहोत. त्यामध्ये आणि यामध्ये थोडासा फरक आहे. काय फरक आहे ते आज आपण समजून घेऊया. तर मागच्या व्हिडिओमध्ये भिन्न छेद अपूर्णांकांचा लहान मोठेपणा बघितला आपण, असमोचे अल्ला. आणि भिन्न छेद ज्यावेळी भिन्न होते त्यावेळी अंश समान होते. आणि समछेद अपूर्णांकांचा लहान मोठेपणा बघितला, समछेद अपूर्णांकांचा लहान मोठेपणा बघितला, असमोचे अल्ला आणि स छे अमो अमो, त्यावेळी एकदा छेद समान होते आणि एकदा अंश समान होते. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघणार आहे त्यामध्ये छेदही वेगवेगळे असणार आहेत आणि अंशही वेगवेगळे असणार आहेत. असे दोन अपूर्णांक ज्यावेळी आपल्याला दिले जातील त्यावेळी अपूर्णांकांचा लहान मोठेपणा आपण कसा ठरवायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर तुम्हाला खरं सांगायचं झालं तर लोक म्हणतील किंवा पालक म्हणतील, सर काय व्हिडिओ बनवायला लागलेत. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, एखाद्या विद्यार्थ्याला असा प्रश्न द्या अपूर्णांकांच्या लहान मोठेपणावर किंवा कोणत्याही एखाद्या घटकावर, आणि त्यानंतर तुम्ही त्याला माझा व्हिडिओ दाखवा आणि नंतर ते उदाहरण सोडवायला लावा. 100% तो विद्यार्थी, तो मुलगा तुम्हाला ते गणित सोडवून दाखवणार अशी मला खात्री वाटते. कारण इतक्या सोप्या पद्धतीने मी हे या ठिकाणी विश्लेषण करत असतोय. म्हणूनच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत वारंवार सांगत असतो की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कारण त्याचं हेच आहे की जे विद्यार्थी ऑनलाईन क्लास लावू शकत नाहीत, भरमसाठ ट्युशनची फी भरू शकत नाहीत, त्यांनी जर घरच्या घरी तुमच्या व्हिडिओमध्ये यासाठी काही एक्स्ट्रा खर्च तुम्हाला करायला लागणार नाही, कोणतीही फी द्यायला लागणार नाही. एक 5 मिनिटाचा त्याला व्हिडिओ दाखवला तर तो 100% मला खात्री आहे हा घटक त्याला समजून जाईल. म्हणून मी दरवेळी तुम्हाला सांगत असतो. तर आता आपण प्रत्यक्षात उदाहरण घेऊन बघूया. बघा, <clears throat> पहिलं उदाहरण घेतले आपण, खडू वेगळा वापरूया. बघा आता 3/7 आणि 8/5 असा अपूर्णांक आपल्याला मिळालेला आहे. 3/7 आणि 8/5. आता लहान मोठेपणा ठरवायचा आहे, लहान मोठेपणा ठरवायचा आहे. कसा ठरवायचा तर तेच आज मी तुम्हाला इथं शिकवणार आहे. छोटासा गुणाकार आहे तो. आता पहिल्यांदा गुणाकार करूया आणि मग त्याची तुम्हाला ट्रिक सांगतो. कसा गुणाकार करायचा? पहिल्या अंशानं दुसऱ्या छेदाला गुणायचं, पहिल्या अंशानं दुसऱ्या छेदाला. चला आता मांडूया, डायरेक्ट येतोय आपल्याला गुणाकार, परंतु इथं मांडूया. 5 त्रिक 15 आणि दुसऱ्या अंशानं पहिल्या छेदाला किंवा पहिल्या छेदानं दुसऱ्या अंशाला गुणूया.
अंशच पहिल्यांदा लिहा, चला 8 गुणिले 7 असा मी आता इथं गुणाकार मांडलेला आहे. करूया गुणाकार. 5 त्रिक 15 आणि 7 8 56, 5 त्रिक 15 आणि 7 8 56. आता मी इथं जर बॉक्स टाकला आणि पेक्षा लहान पेक्षा मोठी चिन्ह दाखवा म्हणलं बाळांनो, तुम्ही लगेच दाखवणार सर 56 मोठा आहे आणि मग 56 कडेच पेक्षा मोठे चिन्ह देऊन मोकळे व्हा. मग मला उत्तर मिळालं 3/7 आणि 8/5. याच्यामध्ये 8/5 हा अपूर्णांक मोठा आहे. लक्षात आलं तुमच्या? काय केलं मी? पहिल्या अंशानं दुसऱ्या छेदाला गुणलं आणि दुसऱ्या अंशानं पहिल्या छेदाला गुणलं. हे खूप महत्वाचं आहे, आपल्याला वारंवार ह्याची गरज पडणार आहे ह्या गुणाकाराची, तर आताच लक्षात ठेवा. आणि जो गुणाकार आलाय त्या गुणाकारामध्ये मोठ्या गुणाकाराकडे पेक्षा मोठं चिन्ह द्या आणि त्याच बाजूचा म्हणतोय मी, त्याच बाजूचा अपूर्णांक त्याच्याकडे पण पेक्षा मोठं चिन्ह द्यायचं आणि तोच अपूर्णांक मोठा असणार आहे. तर आता ह्याच्यासाठी मी एक तुम्हाला घसरगुंडी सांगणार आहे. काय सांगणार आहे? घसरगुंडी. काय आहे ती घसरगुंडी बघूया. हे बघा, इथं तुम्ही बसलाय, असं घसरत खाली जायचं, पुन्हा वर शिडीनं जायचं आणि असं घसरत खाली यायचं. आता ह्या बाणाच्या दिशा महत्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. बाणाच्या दिशा महत्वाच्या आहेत. इथं तुम्ही बसलेला आहे, इथनं घसरत खाली गेला म्हणजे पहिल्या अंशानं दुसऱ्या छेदाला गुणलं, पहिल्या अंशानं दुसऱ्या छेदाला गुणलं, परत शिडीच्या साहाय्यानं वर चालत गेला आणि परत वरनं खाली इकडे घसरत आला. आली ना मज्जा घसरायला? किती वेळा घसरायचं? 2 वेळा. घसरताना कसं तिरकं घसरायचं, खाली पडलं तर डोक्यावर पडल, आणि तिरकं घसरलं तर आपल्याला घसरगुंडीचा आनंद मिळणार आहे. आणि हीच घसरगुंडी आपण कुठं वापरणार आहे? भिन्न छेद आणि भिन्न अंश असणाऱ्या अपूर्णांकांचा लहान मोठेपणा ठरवण्यासाठी. कळालं? भिन्न छेद अंश किंवा भिन्न छेद आणि भिन्न अंश असणाऱ्या दोन अपूर्णांकांचा लहान मोठेपणा ठरवण्यासाठी. आलं लक्षात? काय करायचं? पहिल्या अंशानं दुसऱ्या छेदाला गुणायचं आणि दुसऱ्या अंशानं पहिल्या छेदाला, तो गुणाकार मांडून घ्यायचा आणि ज्या बाजूचा गुणाकार मोठा येतोय त्याच बाजूचा अंश, त्याच बाजूचा अपूर्णांक मोठा असणार आहे. समजलं? तर आता हे कधी ज्यावेळी आपण नवीन शिकतोय किंवा आपल्याला अडचणी येते त्यावेळी ही घसरगुंडी हे ते सगळं लक्षात ठेवायचं. आणि ज्यावेळी तुम्ही अपूर्णांकामध्ये परफेक्ट होणार आहे, अपूर्णांकामध्ये परफेक्ट होणार आहे त्यावेळी काय करायचं रे? आता बघा मी इथे एक अपूर्णांक घेतोय, 6/5 आणि 4/3. आता मी डायरेक्ट म्हणणार आहे बाबा 18 आणि 20, 18 आणि 20 हा अपूर्णांक मोठा आहे, 4/3 हा अपूर्णांक मोठा आहे. कधी ज्यावेळी आता हे मला जमायला लागले आणि असंच तुम्हाला पण जमलं पाहिजे. कधी जमणार आहे? तुम्ही ही सारखं डोक्यात ठेवलं पाहिजे, सारखं डोक्यात ठेवलं पाहिजे, त्यावेळी ते तुम्हाला जमणार आहे. पहिल्या अंशानं दुसऱ्या छेदाकडे घसरायचं आणि वर जायचं, दुसऱ्या अंशानं पहिल्या छेदाकडे घसरत यायचं, तो गुणाकार मांडायचा आणि ज्या बाजूचा गुणाकार मोठा असेल तो अपूर्णांक मोठा असणार आहे, लक्षात ठेवा. तर मला खात्री आहे आपण जास्त मोठा व्हिडिओ बनवायची गरज वाटत नाही. या व्हिडिओमध्ये माझी जी ट्रिक आहे ती एवढीच ट्रिक आहे. ही घसरगुंडी 2 वेळा कसं घसरायचं हा क्रम तुम्ही लक्षात ठेवला की नक्की तुम्हाला अपूर्णांकांचा लहान मोठेपणा समजणार आहे, एवढी मला खात्री वाटते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज आपण भिन्नछेद अपूर्णांक आणि भिन्नछेद आणि भिन्न अंश असणाऱ्या अपूर्णांकांचा लहान मोठेपणा बघितलेला आहे. धन्यवाद.